मी अमोल बनगर. काल दुपारी जो अतितीव्र पाऊस जो झालेला आहे त्यामुळं प्रचंड असं नुकसान या गुरुवार पेठेत झालेलं आहे. नागरिकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. अडीच फुटानं काल आमच्या बंगल्यामध्ये पाणी होतं आणि याला संपूर्ण जबाबदार प्रशासन आहे. प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे निव्वळ. वराती मागणं घोडं गेल्यासारखं यांची पद्धत आहे. पावसाळ्याच्या तोंडावर जी नालेसफाई होणं गरजेचं होतं ती अजिबात झालेली नाही. पूर्णपणे ओढा अ, भरलेला आहे. तुम म्हणजे ओढ्यातनं एक लिटरसुद्धा पाणी बाहेर आलेलं नाही कालच्या एवढ्या पावसात. संपूर्ण पाणी रस्त्यावरनं वाहत होतं आणि तेच ओढ्याचा प्रवाह आमच्या बंगल्यात गेटमधनं आत आला. त्या पाण्या अडीच फूट पाण्याची इथं पातळी झालेली होती. त्या पाण्याच्या दबावामुळं संपूर्ण संरक्षक भिंत ही कोसळलेली आहे. आज ही पंचवीस फूट खोल आणि साठ फूट अ, लांबीची संरक्षक भिंत आहे. ती संपूर्णपणे या भिंतीचं नुकसान झालेलं आहे आणि याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. तर माझी त्यांना आत्ता तरी विनंती आहे की त्वरित पाण्याचा निचरा होण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत आणि ही संरक्षक भिंत पावसाळ्याच्या आत, पाऊस तर चालू झालेला आहे पण आता थोडी उघडीप मिळाली की त्वरित त्यांनी आर सी सी वॉल किंवा तिथं संरक्षक भिंत बांधून त्या पाण्याच्या प्रवाहाला मोकळे वाट करून देणं गरजेचं आहे. आणि आमचं जे काही नुकसान झालंय ते नुकसान पंचनामे करून प्रशासनानं त्वरित आम्हाला ते नुकसान भरपाई देण्यात यावी ही आमची विनंती आहे.